मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन तर शेअर करणारच आहे, पण कलेक्शन सोबत सोबत Yasho Bhumi Textile कस्टमरांना म्हणजे की तुम्ही जे पण जुळता आमच्यासोबत आणि आमच्याकडे पर्चेसिंग करतात त्यांना कुठली कुठली फॅसिलिटी प्रोव्हाइडेड करतं तेही सांगणार आहे. कलेक्शन असणार आहे आताची जी सीझन चालते मॅरेज सीझनच्या अकॉर्डिंग फॅन्सी आणि सुंदर अशा साड्यांचं. तर पहिला आर्टिकल तर तुम्ही पाहून घ्या. पहिले तर सुरुवातीला मी तुम्हाला आर्टिकलच दाखवते, कारण मला माहित आहे या चॅनलवर जे पण व्ह्युअर्स येतात ते फक्त आणि फक्त कलेक्शन पाहण्यासाठी येतात. तर तुम्ही पाहून घ्या, फर्स्ट आर्टिकल खूपच सुंदर असं तुम्हाला अवेलेबल होणार आहे. गोष्ट करू ना फॅब्रिकची मंडळी, तर तुम्हाला मिळणार याचा जो अप्पर पोर्शन आहे ना त्याच्यात तुम्हाला मिळणार आहे lycra imported fabric with digital print आणि विथ डिजिटल सिक्वन्स. तुम्ही पाहू शकता सुंदर असा लुक येणार आहे हेवी. आणि जो डाऊन पॅनल आहे ना इथे तुम्हाला मिळणार आहे नेटचं पॅचवर्क आणि त्याच्यात तुम्हाला मिळणार आहे tone to tone matching thread embroidery work. आणि तुम्ही पाहू शकता रेनबो शायनिंग मध्ये तुम्हाला मिळणार याचं सिक्वन्सचं काम. फोर साइड गोष्ट करूया बॉर्डरची, तर जीपीओ लेस अकॉर्डिंग तुम्हाला बॉर्डर याच्यात अवेलेबल होते. सुंदर असा लुक असणार आहे आणि या साडीत वर्क जे ना ते एंड पर्यंत असणार आहे, म्हणजे की पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने भरलेली मिळणार आहे. असं नाही की स्कर्ट एरियामध्ये वर्क आहे किंवा मग फक्त फ्रंट साइडला पल्लू मध्ये वर्क आहे, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला हे वर्क आहे ना ते अवेलेबल होणार आहे. आणि ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला अवेलेबल होते जे प्लेन कॉन्सेप्ट मध्ये असणार आहे विथ जीपीओ लेस. तुम्ही पाहू शकता या टाईपचा हा टोटली कॉन्सेप्ट आहे. कलर चार्ट याचे खूप सुंदर असे अवेलेबल आहेत. मी तुम्हाला कलर चार्टही दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता हे सुंदर असे डस्टी कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचं जबरदस्त कलेक्शन आहे. वन बाय वन मी व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी रोज घेऊन येत असते म्हणजे, आणि मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला काय करायचंय, काहीच नाही, रोज तुम्हाला युट्यूबवर आमचे जो व्हिडिओ येतो नवीन अपलोड त्याला बस वॉच करायचंय. तर तुम्ही पाहू शकता आता हे नेक्स्ट कलेक्शन. अगोदर नेक्स्ट कलेक्शन पाहून घेऊया आणि मग गोष्ट करूया की तुम्हाला Yasho Bhumi Textile मधनं कुठली फॅसिलिटीज अवेलेबल होते जर तुम्ही आमच्यासोबत जाऊन व्यापार करता. तुम्ही पाहू शकता व्हाईट केट फॅब्रिक मध्ये असणार आहे. म्हणजे फॅब्रिकचा जो स्मूथ आहे ना, सॉफ्ट, सॉरी, म्हणजे फॅब्रिकचा जो स्टफ आहे ना तो खूप स्मूथ आणि सॉफ्ट असा असणार आहे. आणि गोष्ट करूया बॉर्डरची, तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा बॉर्डर याच्यात तुम्हाला अवेलेबल होते. पण हे जे वर्क आहे ना ते तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग वाईज मिळतंय एम्ब्रॉयडरी वर्क अकॉर्डिंग. गोल्डन जरीचं काम आहे, मल्टी कलर थ्रेडचं काम आहे आणि पूर्ण साडीत तुम्हाला सिरोस्की डायमंडचं छान असं टचअप इथं अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं हे कलेक्शन आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने याच्यात भरलेली मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा आर्टिकल आहे. आणि गोष्ट करूया ब्लाऊज पीसची, तर मी तुम्हाला याचं ब्लाऊज पीसही दाखवून देते मंडळी, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर आर्टिकल जे ते पाहता येणार आहे. तुम्ही पाहू शकता एज it is fabric मध्ये तुम्हाला बॅक नेकच्या पॅटर्न सोबत हे ब्लाउज पीस आहे ना इथे अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया कलर चार्टची मंडळी, तर तुम्ही पाहू शकता छान असे डार्क कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. या पद्धतीने हा 5 पीसचा असा सेट असणार आहे. तर तुम्हाला जर पर्चेसिंग करायची असेल तर प्राइस जाणायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आमची जी ऑनलाईन टीम आहे ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर मंडळी आता जर तुम्हाला व्हिजिट करायची आहे Yasho Bhumi Textile मध्ये तर सूरत मध्ये आम्ही लोकेटेड आहोत. तर तुम्हाला इथे यायचं कसं काय? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस तर मेन्शन असतो. शिवाय तुम्ही जर आमची ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट करतात तर तुम्हाला त्यांच्याकडनं आमचे लाईव्ह लोकेशन, गुगल लोकेशन तीही अवेलेबल होते. याच्याशिवाय जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल, तुम्ही सूरतमध्ये आहात तर तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची पण सुविधा इकडनं उपलब्ध करवली जाते. ही झाली एक फॅसिलिटी. सेकंड थिंग, जर तुम्ही खूप दूर आहात किंवा घरामध्ये लहान मुलं आहेत, म्हातारी कोतारी माणसं आहेत ज्यांना सोडून तुम्ही इथे येऊ शकत नाही, किंवा तुमची शॉप आहे आणि तिला चालवणारे तुम्ही एकटेच आहात, तिला क्लोज करून तुम्ही येऊ शकत नाही, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आता ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी तुमच्यासाठी काय फॅसिलिटी आहे, तर तुम्ही जेव्हा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करता तेव्हा आमचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला तुमच्या म्हणजे व्हॉट्सअपवर, तुमच्याकडे स्मार्टफोन असला तर त्याच्यावर तुम्हाला लिंक, फोटोज, PDF send करणार आहेत. जे पण कलेक्शन तुम्हाला पाहिजे किंवा तुम्ही जे सिलेक्ट केलेलं आहे त्याचे तुम्हाला फोटो त्यांना फॉरवर्ड करायचे पुन्हा त्यांच्या व्हॉट्सअपवर. त्याच्यानंतर तुम्ही ते सिलेक्ट केलेलं कलेक्शन पुन्हा एकदा रिसिलेक्ट करू शकतात व्हिडिओ कॉलद्वारे. म्हणजे की तुम्ही तुमचं सिलेक्शन व्हिडिओ कॉलवरही करू शकता, ती फॅसिलिटी तुम्हाला इकडनं अवेलेबल होते. इव्हन जर आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आम्ही मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहोत आणि आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट इथे वॉकिंग डिस्टन्सवर आहेत, तर तुम्हाला ते व्हिजिट करायचे असतील, व्हिडिओ कॉलवर पाहायचे असतील तर तीही तुम्हाला सुविधा इकडनं मिळणार आहे. तुम्ही आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा घरी बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलद्वारे पाहू शकतात आणि त्याच्यानंतर तुमची ऑर्डर जी आहे ना ती फायनल करू शकतात, बुक करू शकतात. तर मंडळी नेक्स्ट कलेक्शन पाहून घेऊया जे तुम्हाला अवेलेबल होणार आहे ॲक्रेलिक फॅब्रिक मध्ये. कट बॉर्डरचा कॉन्सेप्ट आहे, सिरोस्की डायमंडचा टचअप आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा कॉन्सेप्ट सुंदर अशा कलर चार्ट सोबत तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. या टाईपचे भरपूर व्हरायटीज आहेत मंडळी, जे वन बाय वन मी रोजच तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये घेऊन येत असते आणि तुम्ही खूप सुंदर असा प्रतिसाद देत आहात. भरपूर कस्टमर्स कमेंट्स पण करत आहेत. मी कमेंट्स पर्सनली वाचत असते मंडळी. जर एखाद्या कमेंटचा रिप्लाय आम्ही देण्यासाठी असमर्थ असलो तर त्याच्यासाठी आम्ही माफी मागत आहोत. जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करूनही तुम्ही आमच्याशी इन्क्वायरी करू शकता. हा नंतर तुम्ही पाहू शकता या आर्टिकलचा ब्लाउज पीस खूप सुंदर असा पॅटर्न सोबत मिळणार आहे. ब्लाउज पीस सुद्धा तुम्हाला प्रॉपर कट मध्ये अवेलेबल होणार आहे आणि तुम्ही पाहू शकता साडी सुद्धा तुम्हाला प्रॉपर कट मध्ये म्हणजे की 630च्या कट मध्ये इथे अवेलेबल होणार आहे. गोष्ट करूया कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता सुंदर असे कलर चार्ट तुम्हाला याच्यातही अवेलेबल होतात. या पद्धतीने तुम्हाला हा 5 पीसचा सेट मिळणार आहे. मंडळी मिनिमम 4 पीसचा सेट असतो, मग 6, 8, 10, 12 या पद्धतीने सेट अवेलेबल होतात. पर्चेसिंगसाठी तुम्हाला सेट टू सेटच ऑर्डर करायचा आहे. सिंगल पीसची कुठल्याही पद्धतीची रिक्वायरमेंट नाही आहे. साडी सोबत सोबत तुम्हाला ब्लाउज पीसचं कलेक्शन, पेटीकोट्स, फॉल्स हे सर्व कलेक्शन पण इथे अवेलेबल आहेत. शिवाय सायडर आणि ब्रायडल लेहंग्यांमध्ये दोन्ही कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळणार आहेत.
तर मंडळी, आता झालं ऑफलाईन ऑर्डरची पर्चेसिंग तुम्हाला कशी करायची, तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर सिलेक्ट करून तुमचा ऑर्डर बुक करू शकतात. पेमेंटची काय टर्म्स अँड कंडिशन आहे ते तुम्ही आमचे जे मेंबर्स आहेत त्यांच्याकडनं जाणून घ्या. शिवाय तुम्ही सीओडी द्वारे सुद्धा व्हरायटी आमची परचेस करू शकता. आता समजा एखादा आर्टिकल तुम्ही इकडनं परचेस केलेला आहे आणि तो आर्टिकल काही कारणास्तव विकला गेला नाही, तर तुम्हाला 2 महिन्याच्या तो रिप्लेस करवण्याची सुद्धा आमची कंपनी जी ना ती गॅरंटी घेते. त्याच्या बदल्यात तुमच्याकडे जो पण आर्टिकल चालतोय, ज्या पण आर्टिकलवर कस्टमर चांगला रिस्पॉन्स देत आहेत, ती व्हरायटी तुम्ही त्याच्या बदल्यात परचेस करू शकता. म्हणजे की 2 महिन्यापर्यंतची रिप्लेसमेंटची तुम्हाला इकडनं जी आहे गॅरंटी सुद्धा अवेलेबल होते, जेणेकरून तुमचा डेड स्टॉक न बनवावा, तुमची जी पण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तुम्ही ती वेस्ट न जावे. तर मंडळी, या पद्धतीने सुंदर अशा सपोर्टिव्ह पद्धतीने आम्ही आमच्या व्यापाऱ्यांना भरपूर सपोर्ट करत असतो, त्यांना गाईडलाईन्स देत असतो. जर न्यूली बिझनेस कोणी स्टार्टअप करत आहे तर त्यांच्या एरियामध्ये काय कलेक्शन चालणार आहे, त्यांना पर्चेसिंग कुठल्या पद्धतीने करायची, जर त्यांचा लहान बजेट आहे तर लहान बजेट अकॉर्डिंग कशी पर्चेसिंग असली पाहिजे, कुठले आर्टिकल सेल आउट केले पाहिजे, मोठा बजेट आहे, शॉप किंवा शोरूम ओपन करायचं तर त्या पद्धतीने त्यांचं कसं सिलेक्शन असलं पाहिजे, ही सुद्धा गाईडलाईन्स त्यांना इकडनं प्रॉपर अवेलेबल होणार आहे. तर ह्या सर्व वस्तूंची फॅसिलिटी देत आम्ही आमच्या कस्टमरांसोबत जाऊन सुंदर असा त्यांचा बिझनेस स्टार्टअप करून देत असतो, किंवा जर ऑलरेडी त्यांचा बिझनेस आहे तर त्याला ग्रो करवण्यासाठी सुद्धा आम्ही पूर्ण इकडनं मेहनत करत असतो. तर तुम्हालाही जर एका जेन्युइन कंपनी सोबत जाऊन व्यापार करायचा असेल तर तुम्ही आमच्या इकडे नक्की व्हिजिट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शनच आहे. म्हणजे तुम्ही कधी येत आहात, तुम्हाला जर पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करायचा आहे.